हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे.
आम्ही या औषधाची फवारणी केली आहे ड्रिचिंगसाठी. पावसामुळे ऊस पिवळा पण पडला आहे. काही काही ठिकाणी खो खोडकिडा लागल्यामुळे ऊसाचे कोंब जळाले आहेत. त्यासाठी आम्ही हे ड्रिचिंगसाठी औषधं घेऊन आलो आहे. हे पहा, माझे मिस्टर औषध फ ड्रिचिंग करताना. ह्या औषधामुळे खोडकिडाही नाहीसा होतो व पिवळा पडलेला ऊससुद्धा हिरवा होईल.
नंतर आम्ही सर्व औषधं प्रमाणाने मिक्स करून घेतले व एका पंपास एक तांब्या असं अशा प्रमाणात स सर्व औषध फवारणी केली. सात पंप झाले आमचे पाऊण एकरासाठी. शहाऐंशी झिरो बत्तीस ह्या ऊसाचं बेणं आहे, पण पाऊस सततचा चालू असल्यामुळे, सारखे पाणी साचून राहत असल्यामुळे ऊस पिवळा पडला होता व खोडकिडाही लागला होता. त्यासाठीही आम्ही औषध फवारणी घेतली आहे.
गाळूनच होता ना. किती तांबे बतायचे? एका पंपाला दोन तांबे, मग किती पंप होते?
एवढं वाटी वाटी पडलं पाहिजे ना. त्याला दाखव पत्र.
आज पूर्ण पंधरा दिवस झाले आहे ड्रिचिंग केलेले.
काय होतं ह्याने?
तुम्हाला मी पुढचा फरक दाखविते, पंधरा दिवसानंतरचा फरकाचे ऊसाचा काय होतंय ते.
खोडकिडा हे ऊसाची ड्रेचिंग चालू आहे खोडकिड्यासाठी, तसेच पांढऱ्या मुळ्यांची वाढ होण्यासाठी. एकोणीस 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 तेरा चाळीस तेरा. मला ते औषध.
हा आठ दिवसानंतरचा ऊस, आठ दिवसातच ऊसाला फरक जाणवायला लागला. पूर्णपणे पिवळा पिवळापणा कमी झाला व हिरवा हिरवा दिसू लागला व खो खोडकिडाही कमी होत चालला होता.
आणि हा पंधरा दिवसानंतरचा म्हणजे आजचा ऊस भिजवलेलाचा कसा आहे, झाला का नाही हिरवा ऊस ड्रिचिंगमुळे? माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमचा ऊस चाळीस दिवसाचा झाला आहे. कसा वाटतोय चाळीस दिवसाचा ऊस आहे का नाही एक नंबर?
एकच नंबर.
शेती करायची तर कश पूर्णपणे कष्ट करून व घाम गाळूनच करायची. पीक निघले तर जोमातच निघले पाहिजे. आम्ही दोघं शेती करतो, एक सुद्धा मजूर न लावता, पण एका गवताची काळीसुद्धा आमच्या शेतात दिसणार नाही तुम्हाला. आणि ह्याच्यात आम्हाला भरपूर उत्पन्न निघतं ऊसाच्या पिकामध्ये. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्ते.